नमस्कार. आज दिनांक 31 मे सकाळी 6 वाजून 30 मिनिटाला नांदेड जिल्ह्यातील तालुका कंधार येथे भीषण अपघात टळला. कंधार येथील शूरवीर महाराणा प्रताप चौकात अचानक सिमेंटने भरलेल्या ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरकडून ताबा सुटला आणि अस्तव्यस्त अवस्थेत ट्रॅक्टर वेगाच्या दिशेने धावत होते. प्रचंड जीवितहानी होण्याची शक्यता दिसत होती. जवळ असलेल्या शेख आलिमभाई यांच्यामुळे हा भीषण अपघात टळला. त्यांनी स्वतःचे प्राणपणाला लावून भरधाव वेगाने जाणारे ट्रॅक्टरवर चढून थांबवण्याचा प्रयत्नही केला आणि जीवितहानी टळली. कंधारमध्ये महाराणा प्रताप चौकात मेन रोडवर असल्यामुळे सतत ठिकठिकाणी गर्दी असते. चारही बाजूने सतत येणारे वाहने, मुख्य मार्केट असल्यामुळे या ठिकाणी सकाळी बराच जनसमुदाय असल्यामुळे ह्या भागात अनेक वेळा अपघात होतात. सुदैवाने अलीमभाई तेथे हजर होते आणि म्हणून ही मोलाची कामगिरी बजावली व अनेकांचे जीव वाचवले. या कामगिरीबद्दल सदामभाई कंधारी व अनेकांनी त्यांचा सत्कारही केला. शेख आलिमभाई उर्फ अल्लूभाई यांच्या बहादुरीबद्दल सर्व कंधारवासी सलाम करत आहेत व त्यांच्या या बहादुरीसाठी.